मित्रांनो, आज आहे शेतामध्ये मी. तर हे पहा मित्रांनो, हे आहे कापूस पीक. तर पहा कापसाला किती एकदम मस्त आणि माल लागलाय. तर या पटपट पटपट लाईव्हवर. बैल चारता चारता म्हणलं घ्यावा लाईव्ह. बैल चारायचं काम चालू आहे. बैल पण एकदम मस्त आणि चरतात. बांधाला एकदम व्यवस्थित खायला झालेलं आहे. ते पहा. आता बरेच दिवस झालं जास्त चारायचा संबंधच येत नाही, कारण काम असतं. त्याच्यामुळं काय होतं, आपले बांधून टाकून मका किंवा गिन्नी गवत असंच खायला टाकत टाकत असतो मी, कारण चारायला सवडच भेटत नाही. तर चला या पटपट पटपट लाईट लाईव्हवर. एक दोन मिनटं झालेत लाईव्हवर येऊन, अजून पण कोणीच आहे नाही. तर मित्रांनो हे पहा, हे आहे एक गावरान भेंडीचं झाड. हे पहा गावरान भेंडीचं झाड आता कुठंच राहिलं नाही. एकदम काटेदार भेंडी, कारण ह्याच्या पाल्यालाच काटा आहे, त्याच्या भेंडीला किती काटा असणार आहे तुम्हीच बघा. एकदम असा काटा जबरदस्त काट येत नाही याला, आणि खायला एकदम चविष्ट भेंडी लागते खरी हीच. याच्या पाल्यातच काटा किती, असा शूटिंगवर दिसणार नाही मोबाईलमध्ये, पण असे समक्ष आपल्या हाताला लय लागतात. भेंडीला पण असे भरपूर काटे येते त्याला. आणि खायला पण एकदम अशी भारी लागते बरं का भेंडी, गावरान भेंडी. चला कमेंट टाका. एक जण आलं तर ते पण गेलं, कोण होतं काय माहीत.
तर मित्रांनो, हे पहा आमच्या इकडं कापूस असा माल लागलेला कापसाला एकदम मस्त आहे. बोंडच बोंड सारी. हो का, मध्ये बोंडच सारी. आता हे एक महिन्यामध्ये कापूस फुटायला लागन. एक महिना टायमिंग आहे आज घ्यायला कापूस फुटायला. नंतर एक महिन्यामध्ये कापूस वेचायला चालू होती. तर चला बोला लाईव्हवर पटपटा, कमेंट टाका, कारण आता चालू केली मी लाईव्ह. आता एक जण आलंय स्क्रीनवर दिसतंय मला एक जणच. लाईक तरी लाईक करा आणि कमेंट टाका. आपला भाऊ आला गणेश भाऊ. तर गणेश भाऊ तुमच्याकडं आपले आझादी इन्सान, नाव वाचिता येत नाही बरं का मला इंग्लिश, पण ते रोज कमेंट बघू बघू मला वाटायला लागलं आझादी इन्सानची पहिली राम राम मालक. तर माझ्याकडून राम राम. आणि आपले गणेश भाऊ खूप छान आहे. परत गणेश भाऊच लाईक डन, तर लाईक डन, धन्यवाद भाऊ. आझाद भाऊ, आझाद भाऊच आहेत ना समज, ताई इतका कोण आहे नाव पाठवा बरं. आझाद भाऊ, आझाद नावाच्या ह्याच्यावर कमेंट, ताई इतका भाऊ आहेत काय कळा ना मला फोटोमध्ये. तर हे पहा आपल्या इकडं, आमच्या इकडं भरपूर असे कपाशीचे पिकं राहतात. तर हे पहा मी तुम्हाला आज लाईव्हमधून कपाशी दाखवतो. हे बघा, हे असे बोंड येतात त्याला. हे बोंड अजून एक महिन्यामध्ये फुटत आहेत पहा. तर ह्याच्यामधून कापूस निघतोय. हे किती बोंड लागलेले ते एका एका झाडाला, तीस चाळीस पन्नास असे बोंड लागलेले आहेत एकदम मस्त होऊन. तर गणेश भाऊचीच कमेंट आहे. परत लोबो दिलाय काहीतरी. परत खाली गणेश भाऊचीच कमेंट आहे, आम्ही मेंढ्या सारत आहोत. तर बरं बरं बरं, धन्यवाद. आता मेंढ्या चारायचंच काम आता पाच वाजेपर्यंत काय विषयच नाही. पाच वाजेपर्यंत तर चाराच लागतात ना मेंढ्या. आता हे काय मी पण बैल चारितोय, तर बैल चारीत चारीत म्हणलं आपलं लाईव्ह घ्यावा आणि कापूस दाखवा.
हे पहा, एकदम बैल पण एकदम मस्त चरतात. बराच दिवस झाला आता चाराला सोडले नव्हते, चाराला झालतं बांधाला. आमच्या इकडे एक तर असं चाराला जागा नाही बरं का भरपूर. असे बांध ते मोठाले नाहीत आमच्या इकडं, पूर्ण असे बारीक बारीक बांध आहेत. तर गणेश भाऊनी परत कमेंट दिली, बैल खूप छान आहे. तरी गणेश भाऊ तुमच्या बैलासारखे नाही तर तुमचे बैल खिलार आहेत, आमचे गावरान साधे बैल आहेत. तुमच्याकडं तर खिलार बैल आहे, खिलार मी बघितले पोळ्याचे व्हिडिओ. परत नाही आलाय बैलाचे व्हिडिओ तुमचा. आणि बैलाचा पण व्हिडिओ काढीचा शेतामध्ये गेल्यावर, मकान काही आणायला, गवत ते आणायला जर गेले की व्हिडिओ बनवून पाठवजा. आमच्याकडे पाण्याचा वातावरण आहे. तर आमच्याकडे पण तसं दिसतंय वातावरण, पण पाऊस येईन का नाही काय सांगता येत नाही. फोन पण आलाय, बी यायला लागलाय, कोणाचा येतोय काय माहित. आमच्याकडे पण आबाळ ते फिरतंय बरं का. आणि आज गरमाट पण असे भरपूर गरमायला लागले, कारण पाऊस यायची थोडी शक्यता वाटते आज जरी नाही आला तरी. तर आपला मित्र पण गेला वाटतं, काय वाटतं. हाय हाय हो काका. तर फोन कोणाचा आहे ते बोलून घे भाऊ. तर हो बोललोय फोनवर, आणि थोडं आता काम निघाले त्याच्यामुळं जावंच लागेल मला, कारण घरी बोलिलेलं आहे. थोडंसं एक ऑनलाईनचं काम आहे, तिकडं बोलिलेलं आहे. तर भाऊ मला आता घरून फोन आलता आता, तर घरी बोलिलंय हिरी, तर जातो लाईव्ह बंद करतो आता, कारण घरून फोन आलता, थोडंसं एक अर्जंट काम आहे. आता बैलांना पण आता बांधितो. बरं गणेश भाऊ, तुमच्याकडं कापूस असतोय का? कापूस असतोय का तुमच्याकडे कापूस? कमेंट दे. रात्री साडेआठ वाजता लाईव्ह सिस्टम, रात्रीचे साडेआठ वाजता लाईव्ह सिस्टम म्हणजे तू पण चालू करणार आहे का लाईव्ह?
साडेआठ वाजता तर माझा टायमिंग ठेवला आहे फिक्स, म्हण फिक्समध्ये मी आता थोडेफार दहा पाच मिनटं इकडे तिकडे होत जातील. हो, मी नंतर हे कापूसचे व्हिडिओ पण टाकणार मेंढ्या कापसाच्या वावरात गेल्यानंतर. तर तुमच्याकडं कापूस असतो का तुमच्या गावाला, हे म्हणतो मी. नंतर तुम्ही दिवाळीच्या त्याच्यानंतर मला वाटतं कापसात मेंढरा ते चाराला घेऊन येतात. तर कोणत्या साईडला एक जात असता तुम्ही मेंढरा ते घेऊन? वाडा तुमचा कोणत्या गावाकडे जात असतोय? हिरी आहे हिरी. हम्म. हो, तर बर बर बर. तर गणेश भाऊ, मी काय करतो आता लाईव्ह बंद करतो, कारण घरून काम आलंय. आता आले दोघं तिघं पण, आता घरी जावंच लागेल, कारण भागणार नाही घरी जर नाही गेलो तर. थोडं अर्जंट काम आहे. बैल बी आता सोडले होते चारायला. हो आहे की. बर बर बर. अमळनेर, पारोळा, जळगाव असं का? त्या साईडला जाता का तुम्ही? आमच्या इकडं पण भरपूर नगर साईडचे तिकडचे मेंढपाळ मेंढरा ते घेऊन येतात बरं का. भरपूर येते तर दीपावली झाली का तर भरपूर येते तर गाड्या गाड्या डायरेक्ट दहा टायर बारा टायर असं त्याच्यामध्येच मेंढरा भरू भरू आणतात. आणि परत चार पाच महिने राहतात, नंतर परत पाऊस पडायच्या टायमाला मग परत गावाकडे निघते तिकडं. वाडा आता दुसऱ्यापासून जाणार, दसऱ्यापासून आमचा वाडा असं आहे का? दसऱ्याला निघणार समज घरून. अमळनेर, पारोळा, जळगाव, जळगाव साईडला जातोय का? तर बरं बरं. तर काही नाही, भेटू मग संध्याकाळी. जातो आता घरी, बोलवलेलं आहे. बराच वेळ लाईव्ह घ्याय लाईव्ह घ्यायचा होता, पण काय अचानक फोन आला घरून, तर जावंच लागत आहे. तर भेटू संध्याकाळी. करतो कट मग.